नमस्कार मैत्रिणींनो, तर पहा आज मी तुम्हाला दाखवत आहे अळूवडी. तर मी इथं फ्रेश अळूचे पानं घेतलेले आहेत धुवून छान. आणि आता इकडे मी त्यासाठी वाटणसाठी काय काय घेतले पहा, हिरवी मिरची, थोडंसं अद्रक, नमक, जिरे आणि लसूण घेतलेलं आहे. याचं आता आपल्याला छान बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. आणि इकडे मी आता इकडे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता इकडे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ घेतलं तरी चालतं, त्याने तर खूप कुरकुरीत वळवड अळूवडी बनती, छान बनते, टेस्टी. आणि गव्हाच्या पिठाने पण छान बनती. तर आता इथं मी कोथिंबीर आणि पांढरे तीळ पण टाकून घेतले आहेत. आणि जे वाटण बनवून घेतलं होतं आपण हिरवी मिरची, लसूण, अद्रक ते जिरेचं ते पण टाकून घेतलं आहे. थोडी हळद पण टाकली आणि ओवा पण टाकलेला आहे हातावरती चोळून. आता हे चांगलं एक मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला पूर्ण. आणि पाणी टाकून हे पीठ बनवून घ्यायचं आहे आपल्याला आळूवडीसाठी. तर पहा असं थोडं थोडंच पाणी टाकायचं आणि पीठ बनवून घ्यायचं. थोडं थोडंच टाकायचं म्हणजे पातळ होत नाही, लागल तसं. एकदा जास्त टाकलं तर पीठ पातळ पण होऊ शकतं, त्यामुळे असं लागल तेवढंच पाणी घ्यायचं आहे आणि जास्त पातळ नाही पीठ बनवायचं आणि जास्त घट्टही नाही. असं छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे पीठ पूर्ण. पहा आता मी इथे पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे पीठ. आता आळूवडीसाठी आपलं पीठ पण तयार झालेलं आहे मळून मिक्स करून. आणि आता इकडे मी आळूच्या पानं धुवून घेतलेले, थोडे कापडाने पुसून घेत आहे. आणि ते पुसून घेऊन आता त्याच्या शिरा काढायच्या. हे कवळे पानं आहेत घरचे, जास्त मोठाले पानं नाही आहेत, तरी पण मी त्याची शिरा काढून घेते थोडी. जास्त मोठ्या शिरा नाही आहेत, छोट्यालेच पानं आहेत, जास्त मोठे मोठे पानं नाही आहेत हे. मोठे छोट्याले पानं खायला पण खूप छान लागतात, कवळे पानं असतात ते. इथे मी शिरा काढून घेतलेले आहेत. ह्याला काय मी बेलण्याने लाटून घेणार नाही, मोठे पानं असले तर बेलण्याने पण थोडेसे लाटून घ्यायचे, याला गरज नाही आहे कारण हे खूप छोटाले पानं आहेत, शिरा काय मोठ्या नाही आहेत त्याच्या. आणि आता जे पीठ बनवून घेतलं होतं ते असं आपल्याला आळूच्या पानाला लावून घ्यायचं आहे. पहिले एक पान ठेवायचं आणि त्याला पीठ लावून घ्यायचं, असं उलटं ठेवून पाठी पानाच्या पाठीमागच्या साईडला पीठ लावायचं आहे.
आणि आता याच्यावरती आपल्याला दुसरं पण पान ठेवून घ्यायचं आहे त्याच्या विरुद्ध दिशेने असं उलटा, आणि त्याला पण पीठ लावून घ्यायचं आहे. असे तीन ते चार पानाला पीठ लावून घ्यायचं एकावरती एक ठेवून. हे छोटेले पानं आहेत त्यामुळे मी चार पानं ठेवणार आहे. खूपच जर मोठाले पानं असतील तर तीनच पानं पानांना पीठ लावायचं एकावर एक, कारण त्याचा रोल मग खूप मोठा झाल्यावरती अळूवडी व्यवस्थित होत नाही. त्यामुळे हे मी आता तिसरं पण पानाला पीठ लावून घेत आहे. असेच एका विरुद्ध दिशेने एकावरती एक पानं ठेवायचे आहेत आपल्याला. हे पहा, आता तिसऱ्याला पण लावून झालं. आता मी चौथं पण पान ठेवून त्याला पण लावून घेते. आता सर्व पानांना पीठ लावून घेतल्यावरती आपल्याला साईडच्या बाजूने असं आतमध्ये फोल्ड करून घ्यायचे आहे साईडची बाजू. हे पहा, आता मी इकडनं फोल्ड केलेलं आहे, म्हणजे रोल छान बनवता येतो. आणि आता मी हे साईडनी इकडनं साईडनी फोल्ड नाही केलेलं, कारण हे पानच खूप छोटे आहेत. मोठे पानं असतील तर चारही बाजूने फोल्ड करून घ्यायचं आहे आपल्याला, घ्यायला लागतं. आणि आता मी याचा असा छान असा रोल बनवून घेत आहे प्रेस करून थोडासा खाली, थोडंसं हलक्या हाताने प्रेस करायचं आहे, म्हणजे अळूवडी निष्ठत नाही तळताना पण. पहा, आता रोल बनवून झालेला आहे. दुसरा पण रोल बनवून घेत आहे मी त्याच पद्धतीने. तर तुम्हाला माझी अळूवडीची रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कशी बनली बनते अळूची वडी. तुम्ही पण ट्राय करून पहा आणि मला सांगा कशी बनली तुम्ही या पद्धतीने करून. एकदम सोपी पद्धत आहे ही. आणि माझी रेसिपी आवडली का ते तुम्ही मला सांगा. पहा, आता चार पानांना पीठ मी लावून घेत आहे. तर याचा पण पहिल्यासारखाच रोल बनवून घ्यायचा आहे आपल्याला. दोन्ही साईडने फोल्ड करायचं आहे आधी. छोटे पान आहेत त्यामुळे दोन्ही साईडनेच मी फोल्ड करते. जर मोठे मोठे पानं असतील तर चारही बाजूने असं फोल्ड करून घ्यायचं आहे.
आणि आता याचा असा छान रोल बनवून घ्यायचा आहे. आता परत असं थोडंसं पीठ लावून घ्यायचं म्हणजे ते निसटणार नाही. सगळे रोल बनवून घेतलेले आहेत आता मी पहा. आणि आता इकडे मी काय केलेलं आहे, पाणी ठेवलेलं आहे. गर उकळी येऊ द्यायची पाण्याला आणि नंतरच त्यावरती चाळण ठेवायची. चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि आता त्यावरती आपल्याला हे रोल बनवून घेतलेले वाफवून घ्यायचे आहेत. कमी गॅस ठेवायचा आणि आठ ते दहा मिनटं झाकण ठेवून याच्यावरती हे रोल वाफवून घ्यायचे. तर मी ठेवून घेतलेले आहे त्याच्यावरती. याच्यावरती आता झाकण ठेवायचं आणि कमी गॅसवरती आठ ते दहा मिनटं वाफवून घेतलेले आहेत पहा मी. आता इथे सुरीच्या साहाय्याने आपल्याला पाहायचं आहे त्यामध्ये सुरी घुसती का, तर पहा सुरी घुसलेली आहे आणि सुरीला पीठ पण लागलेलं नाही. तर आता हे आपले रोल एकदम छान असे वाफलेले आहेत. आता आपल्याला गॅस बंद करून काढून घेतलेले आहेत मी आणि ते थंड होऊ करून घेतलेले आहेत. पूर्ण थंड झाल्यावरच अळूवडी कापायला घ्यायची. आता हे मी सर्व रोलच्या अशा वड्या बनवून घेत आहे कापून. पहा आता मी पूर्ण वड्या कशा कापून घेतलेल्या आहेत, कशा दिसत आहेत पहा, खूप छान. तळल्यावरती आणखीनच छान दिसतात आणि एकदम खुसखुशीत अशी कुरकुरीत अळूवडी बनते. नक्की बनवून पहा अशा पद्धतीने. आणि रेसिपी जर आवडली तर मला सबस्क्राईब करा आणि सांगा कमेंटमध्ये कशी बनती अळूवडी ते. आता हे गरम तेल करून नंतरच त्यामध्ये अळूवडी तळायला टाकायची आपल्याला. आणि अशी झाऱ्याच्या साहाय्याने सारखी हलवून तळून घ्यायची, खूप कुरकुरीत बनते मग. आता दुसरे पण मी अशा पूर्ण अळूवड्या तळून घ्यायच्या आहेत. ह्या पहा आता तळलेल्या आहेत. आता त्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे पहा आता मी पूर्ण अळूवड्या काढून घेते. राहिलेल्या पण आता मी तळायला टाकलेल्या आहेत आणि सर्वच दाखवते तुम्हाला तळून.
पहा आता इकडे कशी अळूवडी तयार आहे. खूप खूपच कुरकुरीत आणि टेस्टी बनलेली आहे ही अळूवडी.